माझ्याकडचं sandwich मेकर तुटलं होतं, मला नवीन तर घ्यायचंच होतं. मग माझी इंस्टाग्रामवरची एक मैत्रीण होती, तिनं सांगितलं की हे sandwich मेकर खूप छान आहे म्हणून म्हणून मी हे ऑर्डर केलं. आणि जेव्हापासून आलं तेव्हापासून पिल्लू मागं लागला होता, हे sandwich पाहिजे, sandwich पाहिजे. मग आज त्याच्यासाठी sandwich बनवलं. काय झालं माहिती का, सकाळी बटाट्याची भाजी बनवली होती, तीच चांगली मॅश करून घेतली आणि ब्रेडवरती ग्रीन चटणी लावून घेतली, त्याच्यावरती मॅश केलेली बटाट्याची भाजी घातली, वरती थोडंसं चीज घातलं त्याला बरं वाटावं म्हणून, आणि sandwich वडापावसारखं लागू नये म्हणून पण. मग काय, sandwich मेकरला छान बटर लावून घेतलं, त्याच्यामध्ये sandwich ठेवलं, वरतून पण थोडंसं बटर घातलं आणि छान आलटून पालटून लो फ्लेमवरती शेकून घेतलं. पिल्लूला पण sandwich बनवायची हौस आली होती, मग त्याला पण थोडंसं शेकायला दिलं आणि बघू शकता मस्त आपलं sandwich तयार आहे बटाट्याच्या भाजीचं. तर तुम्ही आपलं प्रॉपर जसे बटाटा उकडून त्याच्यामध्ये कांदा, कोथिंबीर, मिरची टाकून केलं तरी चालतंय किंवा मायोनीज घालून केलं तरीसुद्धा चालतंय. बरं, मराठीमध्ये sandwichला काय म्हणतात? प्रोडक्टची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा, लिंक तुम्हाला आपोआप मिळून जाईल. चला आता पटकन सबस्क्राईब करा, इन्स्टा फेसबुकवाले फॉलो करा.